नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा अद्रकीच्या प्लॉटवरती आलो होतो. भरपूरशा शेतकऱ्यांची ते कंदकूजची समस्या जाणवते. आपण माझ्यापाशी जर कधी बघितलं, आता इथं हा कंद झाला होता, एक कंद बघितला तर हा चांग हा खराब आहे, हा चांगला आहे. पुन्हा हा कंद डॅमेज झालेला आहे, दुसराही कंद इथं डॅमेज झालेला आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अ, कंदकूज असेल, सडा असेल, याला परमनंट असं कुठलंही केमिकल नाहीये, पण तुम्हाला एक पंधरा वीस दिवस प्रोटेक्शन हवं असेल तर तुम्ही त्याला काय देऊ शकता? तर भरपूर शेतकरी म्हणताय की आम्ही आता मेटॅलिक्झिल दिलं गेलं पाहिजे का? ठीक आहे, प्लॉट थांबेल, पण मेटॅलिक्झिलने काय होतं की पंधरा वीस दिवस तुम्हाला प्रोटेक्शन भेटते. तर मेटॅलिक्झिल किती घ्यायचं तुम्हाला, त्यासाठी एक बेस्ट कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. मेटॅलिक्झिल जे आहे तुम्हाला पाचशे ग्रॅम घ्यायचं प्रति एकर एकरासाठी, आणि त्यानंतर तुम्हाला जे प्रोमायसिन घ्यायचं आहे शंभर ग्रॅम प्रतिभा बायोटेकचं अँटीबायोटिक म्हणून, आणि त्यामध्ये जे आहे ते कडवा घ्यायचं जी एस बायोसायन्सचं कडवा एक लिटर. हे तिन्ही कॉम्बिनेशन तुम्ही जर कधी ड्रिपमध्ये दिलं, मागच्या वर्षी आम्ही भरपूरशा शेतकऱ्यांना दिलं होतं, काही शेतकऱ्यांना महिना दीड महिनाही प्रोटेक्शन भेटलं, काही शेतकऱ्यांना पंधरा वीस दिवसही प्रोटेक्शन भेटलं. तर तुम्ही असं बघू शकता इथं आता भरपूरशा ठिकाणी, आता इथं चांगलं आहे, पुन्हा एकदा इथं एक स्टंप आता वरती आपल्याला क्लिअर दिसते, पण आता जवळून बघितलं तर आता इथं हा एक स्टंप यांचा हा डॅमेज झालेला आहे. म्हणजे कंदकूज खूप मोठ्या प्रमाणात इथं आलेले आहे. तर तुम्ही ड्रिपमधनं हे कॉम्बिनेशन कधी दिलं तर नक्कीच तुम्हाला एक पंधरा वीस दिवस त्याचं प्रोटेक्शन भेटेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.